श्री क्षेत्र धरमपुरी परमसत्य रौप्य महोत्सवी वर्ष. ईश्वरी शक्तीचा अखंड प्रवाह. थोर साधू संत महंत जपी तपी संन्यासी संत सज्जन भक्तगणांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धरमपुरी पुण्यभूमीत इसळक निंबळक अहिल्यानगर पवित्र क्षेत्रात माताराही श्री पांडुरंग हरी माता रखमाई भगवंताचे सहपरिवार आगमन होत आहे. त्यांच्या विशाल मूर्ती स्वरूपाचे लोभस आकर्षण कृपाकटाक्ष भक्तांना आनंदित करणारे असून आपण त्यांचे स्वागत करून सहकुटुंब मिरवणूकमध्ये सहभागी व्हावे. श्री क्षेत्र धरमपुरी ते निंबळक इसळक क्षेत्रापर्यंत भव्य शोभायात्रा. मंगल कलश, टाळ, मृदंग, धर्मध्वज, हत्ती, घोडे, ढोल, नगारेसह आनंद सोहळ्यामध्ये आपण सहभागी होऊन ईश्वराचा कृपा आशीर्वाद घ्यावा असे धरमपुरी सहपरिवाराकडून आवाहन करण्यात आले आहे.
रामकृष्ण हरी. मी श्री श्री क्षेत्र धरमपुरी येथून आपला एक धरमपुरीचा सेवेकरी बोलत आहे. जी आपले 15 वर्षापासून चाललेले राय रुक्मिणी विठ्ठल पांडुरंग यांच्या मूर्त्या येणार आहेत, त्या अक्षय तृतीयाला त्यांचं आगमन होत आहे. आपण तरी बहुसंख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही श्री क्षेत्र धरमपूरच्या वतीने विनंती.
एप्रिल 30 अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर संध्याकाळी 4 ते 6 या वेळेत शोभायात्रा निघणार आहे.